नमस्कार सगळ्यांना. बरेच दिवस हा प्रश्न होता की I S B N number कसा मिळवायचा. म्हणजे तुम्ही पुस्तक लिहित असाल किंवा पुस्तक लिहिणार असाल किंवा तुम्हाला पुस्तकासाठी हवा असेल तर स्वतःच्या स्वतः I S B N number घेता येतो का, याची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर चालू करूयात. एक सगळ्यात पहिले तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपल्या इंडियन गव्हर्नमेंटनीच ही वेबसाईट दिली आहे ज्याच्यावर आपण I S B N number सहज मिळवू शकतो आणि मोफत आहे, कुठलेही याच्यासाठी पैसे लागत नाही, हे सगळ्यात लक्षात ठेवा. आणि वेळही खूप लागत नाही, सात आठ दिवसामध्ये I S B N number मिळतो. जर तुमचं अकाउंट असेल तर तीन दिवसात पण तुम्हाला I S B N मिळू शकतो. जर तुम्ही कुठलाही चुकीच्या माहितीशिवाय जर व्यवस्थित प्रोसेस केली तर सहज मिळतो. तर तीच माहिती मी देणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही कधीच जर I S B N number केलेला नसेल तर ती प्रोसेस असणार आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा I S B एनसाठी अप्लाय करत असाल तर त्याची प्रोसेस मी दाखवणार आहे. आधी मी समजावून सांगते त्यांची प्रोसेस कशी आहे. ती प्रोसेस तुम्हाला समजली की तुम्हाला सगळे डॉक्युमेंट रेडी ठेवता येतील आणि तुम्हाला सहज अपडेट करता येईल. ओके, पहिल्यांदा तुम्हाला दाखवते की त्यांनी स्वतः त्यांचं स्वतःचं मॅन्युअल आहे ज्याच्यामध्ये खूप व्यवस्थित एक्सप्लेन केलं आहे की त्यांची प्रोसेस काय आहे. तर एक बत्तीस पानाची त्यांची फाईल आहे इंग्रजीमध्ये, ज्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थित I S B N नंबरची फुल प्रोसेस सांगितली आहे, कसं करायचं आहे, काय करायचं आहे. तर ही पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर सगळ्यात आधी ज्या वेळेला तुम्ही ओपन करता त्यावेळेला तुम्हाला मोठी स्क्रीन दाखवते. ही मी वेबसाईट दाखवली होती, ही वेबसाईटचं पहिलं पेज. तर इथे पण तुम्ही पाहताय हे सेम पेज आहे. ओके, सो इथे आपण वेबसाईटवर आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या तीन गोष्टी दिसत आहेत. तर आपल्याला आधी काय करायचं आहे, ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन. याचा अर्थ तुम्ही पहिल्यांदा ॲप्लिकेशन करत आहात त्यावेळेला तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागतं. एकदा तुमचं रजिस्ट्रेशन झालं की हा टॅब तुम्हाला लागत नाही, मग तुम्ही फक्त लॉग इन करायचं असतं नेक्स्ट टाईमपासून. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ही वन टाईम आहे. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला करताना रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यावर नेक्स्ट टाईमपासून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर हे क्लिअर केलं. त्याच्यानंतर इथे तुम्ही पहा रजिस्ट्रेशनसाठी कसं आहे ही प्रोसेस. तर रजिस्ट्रेशनसाठी सोपं आहे. तुम्ही ऑथर म्हणून आता तुम्ही पाहत असाल की ही भारतामध्ये सगळीकडे आजकाल सेल्फ पब्लिशिंग करणं लेखकांनी सुरू केलं आहे, जे सहज आता सोपं आहे. लेखक स्वतःचं पब्लिश स्वतः करू शकतात किंवा ऑथरद्वारे पण पब्लिश त्यांचं होऊ शकतं, न सॉरी पब्लिकेशन थ्रू पण त्यांचा पब्लिशिंग होऊ शकतं. तर इथे आपल्याला तेच सिलेक्ट करायचं आहे की सेल्फ पब्लिशिंग करायचं आहे का ऑथरद्वारे. सो ही ही टॅब मी तुम्हाला नंतर पण दाखवेल प्रोसेसमध्ये. तर त्याच्या थ्रू तुम्हाला ही सगळी माहिती टाकायची आहे आणि त्याच्यानंतर ओके करायचं आहे. सो हा सबमिट करायचा आहे फॉर्म. एकदा सबमिट झालं की लॉग इन आणि पासवर्ड तुमच्याकडे येतो, त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. हे इथे बघा, ॲप्लिकंट लॉग इन काही नाही, ईमेल I D, password आणि हे जनरल त्यांचे लॉग इन जे क्रेडेन्शियल असतात दरवेळचे, त्यांनी लॉग इन करायचं आहे. एकदा लॉग इन झालं की ही इथे त्यांची रजिस्ट्रेशन त्यांनी दिलं आहे. ओके, रजिस्ट्रेशनसाठी काय लागतं हे महत्त्वाचं आहे. ओके, सगळ्यात पहिले ॲप्लिकंट टाईम की तुम्ही ऑथर आहे का काय. आता स्वतः तुम्ही करणार आहे तुमच्या पुस्तकासाठी तर तुम्ही ऑथरच आहात. Okay, nationality of author Indian ठेवायचं आहे, कारण ही प्रोसेस फक्त भारतीयांसाठीच आहे. हा I S B N ह्याचा अर्थ Indian standard publication book number. Okay, so हा जो आहे in international standard book number याचं आपण रजिस्ट्रेशन करत असतो. त्यामुळे इथे नॅशनॅलिटी इंडियन ठेवायची, इथे तुमचं नाव, नेम ऑफ ऑथर, नंतर हे हे एरिया कोड आहे, डिस्ट्रिक्ट वगैरे आहे, हे तुम्हाला करायचं आहे. सो ही फार सोपी गोष्ट आहे, ॲड्रेस टाकणं, स्टेट, वेबसाईट. पण लक्षात घ्या इथली माहिती व्हेरीफाय होते, त्यामुळे ही खूप प्रॉपर तुमची माहिती टाका. ॲड्रेस जी तुमची पॅन कार्डवर जो ॲड्रेस आहे तोच टाकायचा आहे, कारण आपल्याला पॅन कार्ड आणि ॲड्रेस प्रूफ इथे द्यावं लागतं. त्यामुळे तुमचा जो ॲड्रेस प्रूफ द्याल, मग ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही आधार कार्ड दिलं किंवा तुमचं जे पासपोर्ट आहे किंवा जे काही तुम्ही डॉक्युमेंट आधार ॲड्रेस प्रूफ म्हणून लावणार आहात तिथलाच ॲड्रेस इथे आधी भरा. खूप जण गम्म गल्लत करतात की इथे ॲड्रेस वेगळा देतात आणि ज्या वेळेला आपल्याला पुढे जाऊन ॲड्रेस प्रूफ भरावं लागतं त्यावेळेला ॲड्रेस वेगळा. तर जे ॲड्रेस व्हेरीफाय झाले नाहीत तर रिजेक्ट पण होतं ॲप्लिकेशन. ओके, जरी प्रोसेस सोपी असली तरी खूप काटेकोर पद्धतीने करा. त्यामुळे तुमच्या ॲड्रेस प्रूफवर जो ॲड्रेस आहे तोच इथे इथे टाकायचा आहे. पिनकोड पण सेम. ओके, सो जिथून तुम्ही तुमच्या ॲड्रेस प्रूफवर जे जे डिटेल्स आहेत तेच इथे पिनकोड म्हणून पण टाकायचे आहे, स्टेट वगैरे. आता वेबसाईट वगैरे नसेल तरी चालतं, काहीच नाही. इथे फक्त तुम्हाला नाव, तुमचा पत्ता आणि सेल्फ पब्लिश करत आहात हे सांगायचं आहे. हे बेसिक डिटेल झाल्यावर ते पुढे तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी हे डिटेल टाकायचं. मी मगाशी म्हणलं पॅन कार्ड हे टाकावंच लागतं. पॅन कार्डचे जे डिटेल्स आहेत ते इथे तुम्हाला इथे दिसत असतील. तुम्हाला फाईल अपलोड करायची आहे. त्या फाईलची साईज बघा, upload only P D F and JPEG हे खूप इम्पॉर्टंट आहेत. खूप जण पी एन जी, म्हणजे माझे एक विद्यार्थी होते, त्यांनी त्यांना माहीत नव्हतं फाईल टाईप कुठलं, ते जस्ट अपलोड करत होते. सो तसं करू नका. पी एन जी फाईलच, पी डी एफ आणि जेपेग फाईलच तुम्हाला ॲड अपलोड करायची, बाकी कुठलीही फाईल इथे चालणार नाही. आणि साईज सगळ्यात इम्पॉर्टंट, साईज पाचशे के बीच्या वर नको आहे. आता तुम्ही मोबाईलने जर फोटो काढत असाल तुमच्या डॉक्युमेंटचा किंवा पॅन कार्डचा, तर साईज चेक करून घ्या. जर साईज पाचशे के बीपेक्षा जास्त असेल तर कॉम्प्रेस करून घ्या ती फाईल. ती कॉम्प्रेस झाल्यावरच अपलोड करा. Okay, same with address proof. Address proof पण तसंच करायचं आहे तुम्हाला. प्रॉपर ॲड फोटो काढून क्रॉप करायचं आहे आणि मग टाकायचं आहे. इथे पॅन कार्ड तुमचा नंबर पण टाकायचा आहे. हे झाल्यावर मग ते तुम्हाला व्हेरीफाय करणार. ओके, ही पूर्ण प्रोसेस व्हायला एक दोन दिवस जातात. डॉक्युमेंट ऑप्शन हे बघा, पॅन कार्ड किंवा ॲड्रेस प्रूफ हे दोन टाकायचे आणि मग नंतर तुम्ही हे सबमिट करता R R R N A या इकडे तुम्हाला गव्हर्नमेंट साईटवर सबमिशन होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला थांबायचं आहे दोन तीन वर्किंग डेज, ओके, रजिस्ट्रेशन पूर्ण होण्यासाठी. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यावर तुम्हाला मेल येतो आणि तुम्हाला लॉग इन करून पण चेक करता येतं की माझं झालं आहे का. सो पेंडिंग होतं, मग रजिस्ट्रेशन कम्प्लिटेड. इथे बघा त्यांनी I S B N registration usually take two three working days. आता इथे कमी जास्त पण होऊ शकतं. ओके, काही काहींचं पाच दिवसात होतं, काही काहींचं सात दिवसात होतं, तर डोंट वरी, थोडंसं वेळ घ्या. ओके, सो ही पूर्ण प्रोसेस जी झाली ही तुमचं ऑथर म्हणून रजिस्ट्रेशन झालं आहे. ओके, ऑथर म्हणून एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मग तुम्हाला I S B एनसाठी रिक्वेस्ट टाकायची. जर रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला I S B एनसाठी पण रिक्वेस्ट द्यावी लागते. तर त्याची प्रोसेस पुढे त्यांनी सांगितली आहे की my application I S B N request. तर पहिले तुम्हाला इथे तुम्ही आधी बघून घ्या की रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यावरच ही टॅब ओपन होणार आहे. त्यामुळे तुम्ही फर्स्ट टाइम जेव्हा करत असता तेव्हा ॲप्लिकेशन करावं लागतं I S B एनसाठी ते घेण्यासाठी. तर तिथे परत तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन करायचं आहे. इकडे राईटला स्टॅ टर्न असतं की new application for self. Okay, त्याच्यानंतर application for I S B N request. So हे I S B N मिळवण्यासाठी पण आपल्याला ॲप्लिकेशन करायला लागतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय भरावं लागतं, name of author. Okay, so तुमचं नाव टाकायचं आहे, टायटल ऑफ पब्लिकेशन म्हणजे समजा तुमचं काही पब्लिकेशन हाऊस वगैरे असेल तर तुम्ही टायटल टाकू शकता इथे.
तुम्हाला दिसत असेल टायटल ऑफ पब्लिकेशन. नंतर इथेही तुम्ही इथे बघा, आता इथे प्रश्न असतो की ऑथर, काही लेखक आहेत ते स्वतःच्या नावाने लिहितात, काही पेन नेमने लिहितात, तर तुम्ही पेन नेम पण टाकू शकता, काही इश्यू नाही आहे त्यांना. ओके, पब्लिश्ड बाय कोणा थ्रू होत आहेत, सेल्फ पब्लिश करताय का थ्रू पब्लिशर करतायत, पब्लिशर असेल तर त्याचं त्यांच्या त्यांच्या संस्थेचं काही नाव असेल. नंतर do you want to add co author, म्हणजे तुमच्यासोबत कुठला ऑथर लिहित आहे का हे पुस्तक, येस नो. येस असेल तर त्याचं नाव तुम्हाला टाकता येईल, नो असेल तर नाही. ओके, कुठल्या प्रकारचं पुस्तक तुम्ही पब्लिश करत आहात ते महत्त्वाचं. सो याच्यामध्ये तुम्हाला ती क्रायटेरिया सिलेक्ट करायचं आहे की मी रिजनल लिहितोय, कुठल्या पद्धतीचं तुमचं पुस्तक आहे ते करायचं आहे आणि त्याच्यानंतर सबमिट. इथे दोन्ही टिक मार्क करायचं की मी हे सगळं जे दिलेलं आहे इनपुट हे खरं आहे आणि सेव्ह. सेव्ह झालं की तुम्हा तुमचं I S B एनसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन तुमचं दिसून जाईल की हे हे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन रेफरन्स, ॲप्लिकेशन ऑथर, हे जे तुम्ही इनपुट टाकलेत ते सगळे तुम्हाला इथे परत दिसणार आणि त्याच्यानंतर सबमिट करायचं आहे. ओके, इथे जे तुम्ही वर टाकलेत ना त्या सगळ्या गोष्टी इथे फक्त दिसणार आणि त्याच्यानंतर सबमिट. सबमिट झालं की शांत राहायचं दोन दिवस. इथे तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर येऊन जातो, रेफरन्स नंबर. ओके, बाकी इकडचं तुम्ही कधी सबमिट केलं आहे, म्हणजे मी आज सबमिट केलं तर ती डेट तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर दोन दिवस परत थांबायचं आहे आणि थांबल्यानंतर इकडे जाऊन परत काही चेंज करू नका लॉग इन केल्यावर. जर तुम्ही ॲप्लिकेशन केल्यावर परत काही चेंज केलं, स्पेलिंग मिस्टेक असेल तर ती चेंज केली तर हे रिजेक्ट येतं. त्यामुळे ॲप्लिकेशन केल्यानंतर काहीही कुठलेही चेंज करू नका. ओके, ते सगळं झाल्यावर दोन तीन दिवसांनी नंतर तुम्हाला बुक डिटेल्स टाकावे लागतात की कुठल्या पुस्तकासाठी तुम्हाला I S B N number हवा आहे. ओके, सो परत तुम्ही लॉग इन केल्यावर तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर बघा, आता हा बघा, हा तुमचा वरचा जो ॲप्लिकेशन तोच आहे आणि इथे तुम्हाला आता त्यांनी हे ऑप्शन ओपन झालं. ओके, या ऑप्शन ओपन झाल्यावर इथे तुम्हाला fill title details for which I S B N is required. Title details म्हणजे काय, पुस्तकाची माहिती भरा. ओके, सो तुमच्या याच्यावर लॉग इनवर तुम्हाला इथे दिसून जाईल की तुम्हाला एक ॲप्ली I S B N नंबरसाठी टायटल ओपन करू शकता आणि इथे त्यांनी लिंक दिली आहे. ओके, लिंक दिल्यावर मग इथे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पुस्तकाची माहिती टाकायची आहे. आता इथे बघा ॲड न्यू, इथे त्यांनी काय लिहिले, while selecting add new option must be aware that title and author will directly automatically populate from the book details form. आता तुम्ही मगाशी बुक डिटेल्सचा जो पहिला फॉर्म भरला होता तिथनंच हे त्याचे डिटेल्स इथे येणार आहेत. त्यामुळे सेम क्लिक होईल, ते ॲटोमॅटिकली तुमच्यासमोर येऊन जाईल. इथे बघा ऑथर आणि पब्लिशर इथे ॲटोमॅटिक आलं आहे, त्यामुळे त्यांनी ब्लर केलं आहे. बुक टायटल पण आलेलं आहे, ऑथर हे पण आलं आहे. पण इथे आणखीन तुम्हाला कुठल्या गोष्टी भरायच्यात, तर सगळ्यात महत्त्वाचं लँग्वेज, कुठली लँग्वेज, कुठल्या लँग्वेजमधलं हे बुक आहे ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉडक्ट कंपोजिशन, हे बुकच आहे, हे प्रॉडक्ट फॉर्म काय आहे, बुक आहे, ई बुक आहे, तर तेच आहे सगळं. आणि हे ऑथर, बास. हे झालं की पुन्हा तुम्हाला सबमिटिंग येईल आणि इथे येणार आहे title verso page. Okay, title verso page म्हणजे क्रेडिट पेज असतं बुकचं, ते मी दाखवते तुम्हाला काय असतं क्रेडिट पेज. आणि त्याचं तिथे इथे पण आहे, तुम्हाला अपलोड पण करावं लागतं हे टायटल वर्सो पेज. त्यामुळे इथे फक्त टायटल द्यायचं आहे, ऑथर द्यायचं आहे आणि पब्लिश्ड बाय. आता पब्लिश्ड बाय जर पब्लिशर असेल तर त्याचं नाव येईल, नसेल तर सेल्फ एवढंच येणार आणि मग सबमिट. ओके, हे सबमिट झाल्यावर मग परत दोन दिवस शांत बसायचं, मग काहीच करायचं नाही आहे. हे बघा कन्फर्मेशन येस येस ओके करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे दिसणार तुमच्या डॅशबोर्डवर पेंडिंग फॉर सबमिशन. सो याच्यानंतर थांबायचं आहे तुम्हाला, सबमिटेड असं तुम्हाला दिसून जाईल इथे स्टेटस. ओके, हे आता तुम्हाला दाखवते की टायटल वर्सो पेज हे जे मी दाखव म्हणले होते हे काय असतं, तर हे तुमच्या पुस्तकाचं पेज आहे, क्रेडिट पेज, हे लेफ्ट साईडचं. ओके, आपली जे मनोगत किंवा प्रस्तावना किंवा तुमचं इकडचं राईट साईडला जे काही असेल, हे जे लेफ्ट साईडचं पेज असतं तुमच्या पुस्तकाचं, ज्याच्यामध्ये तुमचं नाव असतं, प्रकाशक असतो किंवा तुमचं सेल्फ पब्लिश असते, आवृत्ती असते, किंमत असते, मुखपृष्ठ, म्हणजे जे काही तुमचं लेफ्ट साईडला पुस्तकाचे क्रेडेन्शियल असतात त्या गोष्टी म्हणजे title verso page. Okay, so त्या गोष्टी आपल्याला नंतर पण अपलोड करायच्यात. तर इथे फक्त नाव द्यायचं आहे, बाकी काही द्यायचं नाही आहे. हे सबमिट झाल्यावर तुम्हाला पेंडिंग सबमिशन आलं आणि त्याच्यानंतर I S B एनची प्रोसेस येते. त्याच्यानंतर तुम्हाला सक्सेसफुल झालं की तुम्हाला I S B N number allotted असं येतं. आता दोन गोष्टी आहेत, एक तर अलॉट किंवा रिजेक्ट. ओके, अलॉट जरी झाला तर तुम्हाला लगेच इथे I S B N number दिसतो. आता इथे बघा, इथे बघा अलॉट झालं की लगेच I S B N number दिसतो, तुमचं नाव दिसतं, इयर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येऊन जातात. आणि जर रिजेक्ट झाला तर इथे काहीच येत नाही आणि रिजेक्ट झाल्यावर ते कारणं पण देतं, म्हणजे रिझन पण दिसतं की तुम्ही काय नीट केलं नाही आहे. ओके, सो रिजेक्ट झाल्यावर ते तुम्ही एडिट करून परत अप्लाय करू शकता. सो क-, तो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे इथे तुम्ही लक्ष द्या की एकदा अलॉट झाला ना की तुम्हाला लगेच इथे I S B N number येऊन जातो आणि अलॉटेड म्हणून येतं.
सो ही तुमची सक्सेसफुल प्रोसेस झाली. इथे थांबायचं का? नाही. ह्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट राहते, ती म्हणजे फायनल टायटल वर्सो पेजचं अपलोड करणं. ओके, आता टायटल पेज मी तुम्हाला दाखवलं मगाशी फोटो, तो जस्ट सिलेक्ट करायचा आहे, अपलोड करायचा आहे. तो अपलोड केल्यावर तुम्हाला पुन्हा सबमिट करायचं आहे. After uploading the title page the show the status will be shown as, तुम्हाला काय येणार आहे हे बघा, final verso page uploaded, verification pending form. Okay, verification ते पण करतात की तुम्ही जे डिटेल भरलेत आणि पुस्तकाचे जे डिटेल आलेत ते करेक्ट आहेत का. सो ते दोन्ही कम्पॅरिझन होतं आणि त्याच्यानंतर ॲट the end इथे बघा त्यांची ती प्रोसेसच आहे फायनल वर्सो पेजची. इथे तुम्हाला अपलोड करायचं असतं, हे इथे इथे ही फाईल आहे. सो ही तुम्हाला जस्ट अपलोड करायची आहे. ही पण तुमची याच ह्याच्यामध्ये असू दे, जेपेग किंवा पी डी एफ. ओके, आणि कमीच साईजची असू दे. काय हे पण बुक पेअर बुक कवर पण कधी कधी टाकतात. सो I don't know ते चालतं का, but I think credential are the must. Okay, याच्यामध्ये तुम्हाला फायनल वर्सो पेज जर अप्रूव्ड आलं, आता त्याच्यामध्ये पण सेमच आहे, search I S B N वगैरे येल्लो येतं जर ना काही प्रॉब्लेम आला तर. Okay, final verso page is not approved or verified असेल तर असं येल्लोइश येतं आणि अप्रूव्ह झाल्यावर ग्रीन येतं. सो या दोन गोष्टी होतात, बाकी काहीही तुम्हाला वेगळं करायला लागत नाही आहे. तर फायनल वर्सो पेजवर त्यांनी काय सांगितलं आहे, काय हवं आहे, title name, author name, publisher name, printer detail, I I S B N. आता हा तुमचा जर अलॉट झाला असेल तर I S B N number टाकून घ्या. आणि कॉपीराईट, जनरली बुकची प्रोसेस कशी असते की तुमचं I S B N number आल्यानंतर ते बुक छापलं जातं, कारण त्याच्या बॅक पेजला पण आपल्याला I S B N number हवा असतो. सो आलं असेल तर टाका, हे नसलं तरी चालतं, पण या बेसिक गोष्टी तुम्हाला टाकायच्या असतात.
अशा प्रकारे तुम्ही I S B N number allot करून घेऊ शकता. स्टेप्स तुम्हाला कळल्या असतील तर ॲक्च्युअल वेबसाईटवर तुम्ही नक्की करा. काही डाऊट असेल तर खाली कमेंट करा. Thank you very much.